पवित्र मुद्रेत त्या ठिकाणी धम्मस्तूप उभारलेला आहे. कुशीनगरला गेला तर कुशीनगरला पवित्र मुद्रेत त्या ठिकाणी धम्मस्तूप उभारलेला आहे. कुशीनगरला गेला तर कुशीनगरला सुद्धा शिलालेख, स्तंभलेख, गुहालेख उभारलेत. असे संपूर्ण महाराष्ट्र भारतामध्ये जेवढे काही बौद्ध तीर्थ सम्राट अशोकाने पाहिले, त्या त्या ठिकाणी त्यांनी ऐतिहासिक खुणा, ऐतिहासिक पाऊल खुणा त्यांनी निर्माण केले आपण पाहतो. आणि साहित्यामध्ये, वाङ्मयामध्ये आपण पाहतो की 84,000 बुद्धविहाराची निर्मिती सम्राट अशोकांनी निर्माण केलेली आहे. आणि म्हणून ही सम्राट अशोकांनी 84,000 बुद्धविहाराची निर्मिती केवळ ऐतिहासिक इतिहासाच्या पाऊल खुणा म्हणून आणि त्या अजरामर राहतील, भारतातील, जगातील बौद्ध लोक येतील.
चाललंय, काय रूपरेषा आहे? आता माघार नाही का? बोला.
आज या ठिकाणी धम्मभूमी बुद्धगया बिहार या ठिकाणी जो काही मनुवाद्यांनी ताबा केलेला आहे, त्या ताब्याविरोधामध्ये त्या ठिकाणी त्यांनी जी भांडवलशाही त्या ठिकाणी मांडलेली आहे, बुद्धांचं त्या ठिकाणी विद्रुपीकरण करण्याचं काम त्यांनी अनेक वर्षापासून त्या ठिकाणी करत आहेत. त्या ठिकाणी पूजनीय भिक्खू संघाने जगातील विविध देशांनी जे आंदोलन बुद्धगया मुक्तीचं त्या ठिकाणी चालवलं आहे, त्या ठिकाणी अनेक देशांनी त्याला पाठिंबा दिलेला आहे. छत्रपती संभाजीनगर ही आंबेडकरी चळवळीची भूमी आहे. त्यामुळे या ठिकाणी आदरणीय पूजनीय भिक्खू संघाच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी सर्वपक्षीय संघटनांनी, आंबेडकरी संघटनांनी एकत्र येऊन या ठिकाणी हे आंदोलन चालू केलेलं आहे. आता जर या सरकारला जाग आली नाही तर हे आंदोलन असंच चालू राहील व हे आंदोलन याचं स्वरूप तीव्र होऊन, मोठं होऊन या ठिकाणी न थांबता आम्ही बुद्धगया या ठिकाणी लाखोंच्या संख्येने धडक मारल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं आपल्याशी बोलू इच्छितो.
सत्ताधाऱ्यांना बौद्धांची मतं चालतात, पण बौद्धांची जी पवित्र स्थळं आहेत त्याच्यावर दुर्लक्ष करतात सत्ताधारी, अशातला काय मेसेज आहे तुमचा?
खरंच आहे, सत्ताधाऱ्यांना बौद्धाची मतं चालतात. जेव्हा निवडणुका येतात त्यावेळेस बौद्धांना, आंबेडकरी समाजाला वेगवेगळे आमिष दाखवून या ठिकाणी त्यांचे मतं आपल्या पदरात पाडून घेतले जातात. परंतु जेव्हा जेव्हा बौद्धांच्या, आंबेडकरी समाजाच्या हिताचे मुद्दे असतात, त्या ठिकाणी त्याला सपशेल कानाडोळा हे सरकार व तेथील बिहार सरकार हे करत असतंय. हे मनुवादी सरकार आहे, हे कधीही बौद्धाच्या बाजूने नव्हतं व आता यापुढेही राहणार नाही. त्यामुळे बाबासाहेबांनी दिलेला जो मंत्र आहे, संविधानिक मार्गाने आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
तुम्हाला लाखो बौद्ध लोक आज सध्या अनुयायी बघतायत या माध्यमातून, हे एक नाहीये, त्यांना एक होण्यासाठी इथून काय आदेश राहील तुमचा?
आमची हीच विनंती आहे सर्व बौद्ध समाजाला, आंबेडकरी समाजाला व जे जे संविधानाला मानतात, संविधानाचे जे जे कोणी संविधानाचे रक्षक आहेत त्यांना आमची ही मागणी आहे की आपण आपली पक्ष संघटना काही न पाहता केवळ आणि केवळ आपलं जे तीर्थस्थळ आहे बुद्धगया महाविहार याला मुक्त करण्यासाठी आपण त्या ठिकाणी लाखोंच्या संख्येने, करोडच्या संख्येने त्या ठिकाणी झालेलं पाहिजे. ज्याप्रमाणे या मनुवादी शासनाने त्या ठिकाणी गौतम बुद्धाचं देवीकरण करण्याचं काम त्या ठिकाणी चालवले आहे, ते जर आपल्याला थांबवायचं असेल तर बांधवांना आपण सर्वांनी लाखोंच्या कोटीच्या संख्येने बुद्धगया या ठिकाणी एकत्र येऊन त्या सरकारच्या छाताडावर बसण्याचं काम केलं पाहिजे. मी दीपक निकाळजे, आंबेडकरवादी बहुजन विकास समितीचा अध्यक्ष आहे.